घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत ऐश्वर्या आणि सारंगचं लग्न मोठ्या धूमधडाक्यात पार पडत आहे. या लग्नाचा शेवटचा टप्पा म्हणजे वरमाला विधी सुरू असताना सारंग आणि ऐश्वर्या एकमेकांसमोर उभे असतात. घरातील सगळी कुटुंब मंडळी त्यांच्याकडे पाहतात. ऐश्वर्याने सारंगच्या गळ्यात हार टाकलेला असतो, पण दुसरीकडे सारंग जेव्हा ऐश्वर्याच्या गळ्यात हार टाकायला जातो तेव्हा ऐश्वर्या अजिबात झुकत नाही. घरातली सगळी मंडळी थक्क होऊन ऐश्वर्याकडे बघत राहतात. तेव्हा जानकी ऐश्वर्याला समजावते आणि सांगते की तुला खाली झुकावं लागेल. जानकीचे ऐकून ऐश्वर्या भानावर येते आणि खाली झुकते. तेवढ्यात सारंग तिच्या गळ्यात हार टाकतो. हार टाकल्यानंतर बऱ्याच गोष्टींचा पश्चाताप ऐश्वर्याच्या चेहऱ्यावर दिसत आहे. मग तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या भागात काय होईल? ऐश्वर्याने सारंगशी केलेल्या लग्नाचा तिला पश्चाताप होत राहील का, की भविष्यात हे लग्न ती स्वीकारेल? हे येणाऱ्या भागातच कळेल.